श्रीमंत होण्याकरता पोथ्या वाचणाऱ्या महिला अनेक दिसत आहेत, पण कुलाचार जोपासण्याकरता ज्ञानेश्वरी वाचणाऱ्या महिलांचा अभाव या राज्यात आहे. जरा हातात ज्ञानेश्वरी ज्या दिवशी क्रांतिकारक महिला घेतील त्या दिवशी तुमच्या मुलीला ओढ लागेल की मी 10 ओळ्या वाचूनच माझ्या कॉलेजची सॅक बॅग माझ्या हातात घेईल, माझ्या पाठीला लावेल. पण आईनं ठरवलं पाहिजे ना. इथं आईच्याच हातात रिमोट आहे दिवसभर. दिवसभर रिमोट घेऊन रात्री आई म्हणते मुझे नींद नाही, मुझे चैन नाही, तू जरा आमच्या भागात कांदे लावायला ये, तू 3 दिवस झोपशील, तुला उठवायला इंजेक्शन देणं पडेल, उठून नाही राहिलं तुम्ही. सोयी सुविधा आल्यामुळं ग्रंथ डोक्यातून काढू नका माझ्या आया. रोज ग्रंथ वाचा, ज्ञानेश्वरी, गाथा, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, रामायण, श्रीमद भागवत महापुराण वाचा.